जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतातून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पंधरा सोळा आणि सतरा आणखी तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारी तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे ही अंदाज लक्षात घेता फक्त चाळीस गाव त्या भागाकडे थोडे शितोड येतील इकडं लातूर सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील हे लक्ष द्यायचं म्हणजे थोडे थेंब फार येणार थे। आहेत काही पाऊस मोठा येणार नाही म्हणून ना हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या चार पाच विभागामध्ये देखील नाही या तीन दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण आहे पाऊस काय येणार नाही ना। म्हणून काही चिंता करायची का गरज नाही आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा काही हा हरकत नाही कारण की खूप मोठा काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही राज्यात आता म्हणजे सतरा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण नाही त्याच्यानंतर एकोणीस तारखेनंतर राज्यामध्ये परत किवढं तुम्हीची लाट येणार आहे म्हणून हे अंदाज हे ढगाळ वातावरण वाहतांना तुम्हाला की राज्यामध्ये काय होणार आहे पावसाचं वातावरण नाही म्हणून हा आंदोलन राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांना कांदा काढणी चालू असतो त्यांना कांदा काढणी काढण्याचा बऱ्याच मला शेतकऱ्याचे जे लाल मिरची वाले सुकतात त्यांचे फोन आले की आम्ही लाल मिरची वाळू घातली तर त्यांना म्हटलं काही चिंता करू नका फक्त तुमच्या चाळीसगाव तर थोडे शिपलं येणार आहेत मोठा काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही काल मी कर्नाटक कडे गेले त्यानंतर तिकडे शेतकरी पेक्षा आले त्यांना म्हटलं तुमच्या तिकडं तुरळपुर खेंबे येणार आहेत चार दोन खेंबे येणार आहे मोठा पाऊस येणार नाही म्हणून काही घाबरायची चिंता नाही त्याच्यानंतर मका मावाले शेतकरी त्याच्यानंतर कापसावाले शेतकऱ्याचे फोन आले त्यांना म्हटलं काही काय मोठा पाऊस येणार नाही त्याच्यामध्ये काही चिंता करायची गरज नाही पण त्या आणणार की शेतकऱ्याला सांगू तुम्ही काय करा एक चांगलं बृश्य नाशक चांगलं कीटकनाशकाची चांगली फवारणी करा कारण की कोणत्याही पिकाचं जुनीला नुकसान होतं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पाणी दिलं तिथं जवळ देखील पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र सध्या पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही एक दोन ठिकाणी थे। थोडे थेंब येते थे। हे पण येते फक्त लातूर इकडल्या भागातील तिकडून चाळीसगाव तिकडं ठेवण्यात तिकडल्या भागात थोडीशी राज्यात खूप काय असा मोठा पाऊस ना येणार नाही नुकसानच येणार नाही त्याच्यामुळं काही प्रकाराची गरज नाही अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल आता राज्यात मध्ये आता एकोणीस तारखेनंतर म्हणजे एकोणीस जानेवारी नंतर राज्यात थोडा तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून देखील हा अंदाज लक्षात येतात